श्री मलंगगडावरील काही बांधकामाबाबत न्यायालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणामध्ये लवकरच अपेक्षित असलेला निर्णय येईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. माघी पौर्णिमेच्या दिवशी मलंगनाथ गडावरती पुन्हा एकदा भक्ती, आस्था आणि उत्सवाच्या संगमाने उजळून निघाला आहे. या भव्य उत्सव यात्रेबाबत माहिती देताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या संकल्पनेतून सुरू झालेली ही मंगल यात्रा गेली अनेक वर्षापासून अखंडपणे सुरू असून यापुढेही याच उत्सवात सुरू राहील, असं त्यांनी सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मलंगगडावरील श्री मच्छिंद्रनाथ बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, पूजा केली, त्यानंतर पत्रकारांशी संवाद देखील साधला. राज्यभरातून तसेच परराज्यातून हजारो लाखो भाविक मंगलनाथाच्या दर्शनासाठी मलंगगडावरती दाखल होत आहेत. नाथांच्या समाधीचं दर्शन घेत भक्त भावविवश होत असून परिसरात दिवसभर नाथांचा जयघोष घुमत आहे. यात्रेनिमित्त संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघालाय. यावर्षी या यात्रेला विशेष स्वरूप प्राप्त झाले असून भाविकांसाठी रोपवे सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे वयोवृद्ध महिला आणि चालण्यास अडचण असलेल्या भाविकांनाही सहजपणे मंगलनाथाचं दर्शन घेता येत आहे. पूर्वी दर्शनापासूनच वंचित राहणाऱ्या अनेक भक्तांसाठी ही सेवा मोठा दिलासा ठरत असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नमूद केलं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही मलंगगड यात्रा सुरू केली आणि ती अखंडितपणे आजही सुरू आहे. आणि म्हणून हजारो लाखो भाविक भक्त राज्यभरातून या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि या मनोभावे नाथांचं दर्शन घेत असतात, नाथांच्या समाधीचं दर्शन घेत असतात. आणि या ठिकाणी ही मलंग यात्रा अनेक दिवस या ठिकाणी सुरू असते. राज्यातून परराज्यातून देखील हजारो लाखो भाविक या मलंगनाथाच्या उत्सवामध्ये, यात्रेमध्ये सहभागी होतात. मी त्यांचं स्वागत करतो. यावेळेस मलंग भक्तांसाठी फेनिक्युलरची सेवा सुरू झालेली आहे. त्यामुळे यावर्षी ज्या लोकांना, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, ज्यांना इच्छा असून देखील मलंगनाथाचं, नवनाथांचं दर्शन घेता येत नाही, वंचित राहतात, त्यांना फेनिक्युलरमुळे ती सेवा प्राप्त झालेली आहे.